पुण्यात इंदापूर तालुक्यातील सणसर त्याचबरोबर हिंगणेवाडी या गावाला मोठा मुसळधार पाऊस झालाय. त्याचा फटका आता ऊस शेतीला बसलाय. शेतीमध्ये अक्षरशः पावसाच्या पाण्यानं तळं निर्माण झालंय. मोठ्या प्रमाणावर पिकांचंही नुकसान झालंय आणि आज दोन्ही गावचं ड्रोन दृश्य जे आहे ते सचिन कणसे यांनी टिपलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडनं. सागर, आपण बघतो इंदापुरात देखील पाऊस आहे, त्यामुळे शेतीला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. अधिकची माहिती काय?
नक्की आपण जर पाहिलं तर दौंड, बारामती आणि इंदापूर तालुक्याला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर सणसर, हिंगणेवाडी, त्याचबरोबर बारामती तालुक्याच्या बॉर्डरवरती आणि इंदापूर तालुक्याच्या बॉर्डरवर असणारी गावं आहेत. यामध्ये अक्षरशः जे पिकं जे आहेत ते पाण्यामध्ये पूर्णतः पाणी त्यांच्यामध्ये भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः शेतीचं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर ड्रोनच्या माध्यमातून अक्षरशः शेतीमध्ये तळं निर्माण झालेलं आहे. अनेक पिकं जे आहेत ते वाहून गेलेले आहेत आणि याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती बसलेला पाहायला मिळतोय. ड्रोनचे आपण जर पाहिलं तर 1 ते 1.5 किलोमीटरचे हे 3 ते 4 व्हिडिओ ड्रोनच्या माध्यमातून आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांना दाखवतोय की हा पूर्ण पट्टा आहे आणि कशा पद्धतीने पाऊस या ठिकाणी पडलेला आहे, किती नुकसान झालेलं आहे आणि पाण्याच्या दाहकतेवरून, पावसाच्या दाहकतेवरून नुकसान किती झालं असेल याचा अंदाज आपल्याला येतोय. त्याच पद्धतीने काल अनेक गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पावसामध्ये अडकलेल्या होत्या. आपण जर पाहिलं तर अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं. त्याचा मोठा फटका जो आहे तो या ठिकाणच्या नागरिकांना बसलेला आहे आणि याची पाहणी जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे आणि पुढील पंचनाम्याचे आदेश जे आहेत तेही दिलेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद सागर तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.